हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच 29 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषदेमधील अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर या पदाचा पेपर झालेला आहे आणि IBPS कंपनीमार्फत ही परीक्षा घेण्यात आलेली आहे. तर फर्स्ट शिफ्टमध्ये जो पेपर झालेला आहे त्याचं अनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवकच्या तांत्रिक 40 प्रश्नांची तयारी करायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. चला तर मग आता पेपरचा अनालिसिस करूयात आपण. तर सामान्य ज्ञानमध्ये ना त्यांनी पहिला प्रश्न पहा, तलावांचा जिल्हा कोणता आहे? तर तलावांचा जिल्हा भंडारा हा आहे. म्हणजे आपला जो पूर्व विदर्भ आहे त्या ठिकाणी आपल्याला तलाव आढळतात खास करून. तर भंडारा हा तलावांचा जिल्हा आहे. त्याच्यानंतर पेसाचा फुल फॉर्म सांगा. आता पेसाचा जो फुल फॉर्म आहे तो आहे Panchayat Extension to Scheduled Area असा त्याचा फुल फॉर्म आहे आणि 1996 मध्ये पेसाचा कायदा लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राची लांबी किती आहे? आता तुम्ही म्हणाल इथं 800 किलोमीटर का उत्तर दिले ते सांगतो. तर जेव्हा एखाद्या आकृतीचं दोन असे माप आपण घेतले तर ज्याची सर्वात जास्त लांबी असते ती म्हणजे माप असतं ती लांबी असते आणि कमी असते ती रुंदी असते. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही 800 किलोमीटर आहे आणि उत्तर दक्षिण रुंदी ही 720 किलोमीटर आहे किंवा उत्तर दक्षिण लांबी 720 आहे आणि पूर्व पश्चिम 800 किलोमीटर आहे. हे सर्वांना माहितीच आहे. पुढचा प्रश्न पहा. आणि चालू घडामोडीमध्ये पण बरेचसे GK मध्ये बरेचसे प्रश्न चालू घडामोडीचे होते. मराठी व्याकरणामध्ये पहा, निद्रा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर सर्वांना माहित आहे निद्राचा समानार्थी शब्द झोप असा त्याचा शब्द होतो. निद्रा म्हणजेच झोप. अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर अरण्याचा समानार्थी शब्द वन आहे, रान आहे, जंगल आहे. पर्यायानुसार त्याचं उत्तर द्यावं लागेल. त्याच्यानंतर मराठीमध्ये 4-5 वाक्य दिले होते, त्यांचा योग्य क्रम लावायचा होता. IBPS ची नेहमीचीच पद्धत. पुस्तके व लेखक याच्यावर प्रश्न विचारला होता. काळ वळखा याच्यावर प्रश्न होता आणि मराठीमध्ये उतारा नव्हता हे खास करून लक्षात ठेवा. उतारा त्यांनी यावेळेस विचारलेला नव्हता. आता त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामरमध्ये पहा, तर पॅराजंबरवर 2 प्रश्न विचारले होते, स्पॉट the एररवर 2 प्रश्न होते, वर्ड स्पेलिंग म्हणजे आपलं मिसस्पेल्ट वगैरे असतं ना त्याच्यावर इंग्लिशमध्ये पॅसेज दिला होता आणि त्याच्यावर 5 प्रश्न त्यांनी विचारलेले होते. त्याच्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये बैठक व्यवस्थेवर प्रश्न होते, पझल्सवर प्रश्न विचारले होते, तर्क व अनुमानावर प्रश्न विचारले होते, संख्यामालेवर सुद्धा प्रश्न विचारलेले होते. अंकगणितामध्ये नळ व टाकीवर प्रश्न होता, तसंच पदावलीवर सुद्धा प्रश्न विचारलेला होता आणि गुणोत्तर व प्रमाणावर सुद्धा प्रश्न विचारलेले होते.
स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती 95 प्रश्नपत्रिका संच तसंच पोलीस भरती 812 प्रश्नपत्रिका संच भाग 1 आणि भाग 2 ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत आणि तिन्ही पुस्तकं ॲक्च्युअलमध्ये पोलीस भरतीला आलेल्या पेपरचे प्रश्नसंच दिलेले आहेत, प्लस प्रॅक्टिससाठी सुद्धा प्रश्न दिलेले आहेत. तर ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही पोलीस भरतीसाठी तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.